Beed च्या हनुमानवाडीत सशस्त्र दरोडा, महिलेचे दागिने ओरबाडून चोरटे पसार, तर पतीच्या डोक्यात धारदार शस्त्रानं वार. सराईत गुंड शाहरुख शेखचा पोलीस चकमकीत एन्काउंटर झाल्यानंतर पुणे पोलिसांची झाडाझडती सुरू. पुण्यातील टिपू पठाण टोळीची पोलिसांकडून झाडाझडती, 60 जण चौकशीसाठी ताब्यात. धुळ्याच्या शिरपूर पोलिसांकडून स्पोर्ट्स बाईक चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, 13,90,000 रुपये किमतीच्या 12 स्पोर्ट्स बाईक जप्त करत दोघांना अटक. Yavatmal मध्ये शेतकऱ्याला मारहाण करणाऱ्या तिघांविरोधात घांडजी पोलिसांकडून गुन्ह्याची नोंद. मारहाणीनंतर नैराश्यात शेतकऱ्यानं केली होती आत्महत्या. कोल्हापूरच्या मसाई पठारावर प्रवेश शुल्क मागितल्यानं वनकर्मचाऱ्यावर प्राणघातक हल्ला. पन्हाळा पोलिसांत गुन्हा दाखल, 12 जणांना अटक. पट्टण कोडोली येथील 20 जणांच्या टोळक्याकडून हल्ला. नागपूरच्या खापा इथं देशी कट्ट्यानं गोळ्या झाडून एका तरुणाची हत्या. जुन्या वादातून गोळीबार केल्याची माहिती. आरोपीनं स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जाऊन केलं आत्मसमर्पण. अमरावतीच्या परतवाड्यात उसने पैसे देण्यास नकार दिल्याच्या रागातून मित्राची हत्या. गळा आवळून विट्यानं डोकं ठेचून हत्या. गुन्ह्यातील 2 आरोपी मित्रांना पोलिसांकडून अटक. नागपूर जिल्ह्यातील द्वारका वॉटर पार्कमध्ये कुटुंबावर हल्ला. वॉटर पार्कमधील बॉन्सर आणि सुरक्षा संरक्षकांकडून बेदम मारहाण. पाटण सावंगी पोलीस चौकीत पीडित कुटुंबाकडून तक्रार दाखल. अहिल्यानगरच्या संगमनेरमध्ये आजोबाचा अल्पवयीन नातीवर अत्याचार. पीडिता गर्भवती, आजोबासह चौघांवर गुन्हा दाखल. पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू.